नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH05 blog वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ रिक्षावाल्यांसाठी खूप महत्वाचा होणार आहे. रिक्षाच्या रिलेटेड महत्वाच्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो, आताच्या दिवसामध्ये म्हणजे आता काही पावसाळा चालू नाहीये, त्यामुळे आताच्या दिवसामध्ये रिक्षा जी आहे आपली खूप घाण होत चाललेली आहे. एक राऊंड मारला की लगेच एवढी धूळ रिक्षावर जमा होत आहे. बघू शकता, आता एक घंटा माझी रिक्षा इथे उभा होती तर केवढी सारी धूळ रिक्षावर बसली आहे. तर मित्रांनो, हेच प्रॉब्लेम आहे की या धूळचा कंटिन्यू धूळ रिक्षावरती बसत आहे आणि ती सारखं साफ कोण करत नाही. भरपूर अशा रिक्षा दिसतात मित्रांनो, खूप धूळ वगैरे, तर स्वच्छ नसतात ते. आता होतच आताच्या दिवसामध्ये जरा जास्त धूळ लगेच रिक्षा जरी धुतली आपण तरी जास्त धूळ बसतेच आता, कारण आता जास्त धूळ उडत आहे, कारण आता काय पावसाळा वगैरे नाहीये, त्यामुळे तो प्रॉब्लेम चालू आहे. तर मित्रांनो, मी काय महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, कारण हे जर अशी धूळ जर बसत असेल तर काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात सोपं हे आपल्याला कपडा घ्यायचा आहे, डीमार्टमध्ये पण भेटेल. तर हा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि कपडा ओला ठेवायचा रिक्षामध्ये. सोबत जेव्हा आपण सकाळी निघू तर त्यावेळेस कपडा जो आहे तुम्हाला ओला कपडा रिक्षामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे जशी धूळ बसेल तर तुम्ही ओला कपड्यानं साफ केलं तर ती धूळ जी आहे ती लगेच निघून जाईल. सुका कपडा असेल तर मित्रांनो, सुका कपड्याने तुमच्या रिक्षामधली धूळ काही निघणार नाही. त्यासाठी हा ओला कपडा रिक्षामध्ये ठेवायचा. तर आता बघू, तुम्हाला मी दाखवतो. हे आपला कपडा आता ओला आहे, मी कपडा ओला करून घेतलेला आहे. आता एकदा साफ केल्यानंतर लगेच आपली रिक्षा जी आहे ती चमकायला लागेल आणि धूळ सगळी निघून जाईल याच्यावरती.
ਅੱਖਰਾਂ ਬਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ।
तर मित्रांनो, आपली रिक्षा आहे तर आपल्याला साफ ठेवायला काय प्रॉब्लेम आहे. जर रिक्षा आपण स्वच्छ ठेवली तर रिक्षा पण चांगली दिसेल आणि कस्टमरला पण जरा रिक्षामध्ये बसायला आवडेल. त्यासाठी आपली रिक्षा आपणच स्वच्छ ठेवायची आणि जेव्हा आपण फ्रीमध्ये बसलेलो आहे तेव्हा साफ करत राहायचं, तर ओला कपडा घ्यायचा आणि पुसत राहायचं कंटिन्यू. म्हणजे आपली रिक्षा जी आहे एकदम स्वच्छ आणि सुंदर आपली रिक्षा दिसायला पाहिजे. घर सगळं ह्याच्यावरती चालतंय. आपल्यासाठी आपली लक्ष्मी आपली रिक्षा, आणि तिला जर स्वच्छ ठेवायचं असेल तर फ्री टाइम मध्ये तिला पुसत राहावंच लागणार आहे, कारण आता खूप धूळ रिक्षावर बसायला लागलेली आहे. भाडं सोडलं की लगेच सीट वगैरे पुसत राहायचं.
तर हे झालं आता बाहेरून मित्रांनो. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे आता आतून रिक्षा, म्हणजे आतून रिक्षा साफ कशी करायची आणि एकदम सोप्या पद्धतीत कशी करायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे खूप सारे नवीन नवीन व्हिडिओ रिक्षाच्या रिलेटेड तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला आता रिक्षा आपली बाहेरून तर स्वच्छ झालेली आहे. आपल्याला हे खालचे फ्लोरिंग वगैरे साफ करायचं असेल तर महत्वाची गोष्ट म्हणजे हा ब्रश घ्यायचा आहे, कलर मारायचा ब्रश. आपण आता नवीन घेतलेला आहे ब्रश हा. आणि हे बघू शकता फ्लोरिंग मध्ये किती माती साचली आहे तुम्ही बघू शकता. कारण मित्रांनो रोज रिक्षा चालवल्यामुळे इथे माती होते आणि इथे ही काढायची जरा अवघड जाते, तर त्यासाठी हा ब्रश घेतलेला आहे. या ब्रशने कसं व्यवस्थित असं साफ करून काढली तरी माती पूर्णपणे सोप्या पद्धतीमध्ये निघून जाते आणि याच्यामुळे आपली रिक्षाची फ्लोरिंग जी आहे तिची लाईफ वाढते आणि ती व्यवस्थित राहते. नाहीतर ती माती अशीच राऊंड राऊंड कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ती फ्लोरिंग जी आहे ती पूर्ण खाऊन टाकते, ते पत्रा जो आहे ते पूर्ण खाऊन टाकते माती. त्यामुळे मित्रांनो हा ब्रश रिक्षामध्ये ठेवा आणि रोजच्या रोज रोज सकाळी तरी म्हणजे जेव्हा तुम्ही उठल्यानंतर रिक्षा काढता तेव्हा तरी दिवसातून एकदा तरी हे फ्लोरिंग जे आहे हे दोन्ही तर तुम्ही स्वच्छ करत जा. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर मॅटिंग काढतो अगोदर.
ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ
एक ब्रश मित्रांनो हा फक्त 100 रुपयापर्यंत तुम्हाला ब्रश भेटून जाईल. हा ब्रश तुम्ही रिक्षामध्ये नक्की ठेवा. तर मित्रांनो भरपूर असे रिक्षावाले आहेत ज्यांच्याकडे रिक्षामध्ये हा ब्रश आहे, कारण त्यांना माहित आहे या ब्रशमुळे फ्लोरिंग किती स्वच्छ होते, पाठचा पत्रा जो आहे किती स्वच्छ होतो.
ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ।
तर मित्रांनो बघू शकता किती स्वच्छ आपली रिक्षा आता दिसत आहे. तर अशी रिक्षा स्वच्छ ठेवायची असेल तुम्हाला तर हा एक ब्रश घ्या आणि ओला कपडा रिक्षामध्ये ठेवायला चालू करा. तर हा ब्रश आपण आता डिक्कीमध्ये ठेवू शकतो. तर मित्रांनो हे बघू शकता आपली स्वप्न सुंदरी किती क्लीन आणि स्वच्छ दिसत आहे. बघू शकता तुम्ही. ओल्या कपड्याने पुसले, धुवायची गरज नाहीये. 8 दिवसातून एकदा धुतली तरी चालेल, पण रोजच्या रोज रेग्युलर जर तुम्ही असं गाडी पुसत राहिलात तर गाडी एवढी घाण होणार नाही. हे बघू शकता आता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.